नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Sangvi Andewadi Budruk, Andewadi Khurd, Bhurikavate, Dahitne, Hilli या गावातील माजी सरपंच, उपसरपंच यांचा भारतीय जनता पार्टीत प्रवेश. अक्कलकोट तालुक्यातील अंदेवाडी बुद्रुक, अंदेवाडी खुर्द, भुरीकवटे, दहिटणे, हिळी या गावातील माजी सरपंच, उपसरपंच तसेच अनेक प्रमुख मान्यवरांनी मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांसह आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्या उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सर्व मान्यवरांचा सत्कार करून पक्षात प्रवेश दिला. विकासाभिमुख विचार, जनहिताचे राजकारण आणि प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर ठेवलेला विश्वास यामुळे हा पक्षप्रवेश घडला. नव्याने पक्षात सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचे मनापासून स्वागत करत आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सर्वांगीण विकासासाठी आपण एकत्र काम करू असे यावेळी प्रतिपादन केले. या प्रसंगी सिद्धाराम अण्णा खुने, लक्ष्मण हिरवे, रंगनाथ गुरव, मल्लीनाथ बिराजदार, दहिटणे गावचे उपसरपंच शरणप्पा कोशेट्टी, शिलार नदाफ, धानय्या स्वामी, धनराज जोजन, पप्पू स्वामी, सुरेश फट्टे, प्रशांत माळी, मल्लीनाथ कुंभार, वीरभद्र सुतार, अक्षय भस्मे, शरणप्पा गोगावे, राहुल कुंभार, लक्ष्मण वनकेरी, मल्लिकार्जुन पावले, अंदेवाडी बुद्रुकचे माजी सरपंच श्रीमंत भरमण्णाप्पा येळमेली, उपसरपंच शिवशंकर मग, हुसेनी मनुरे, भीरप्पा भैरप्पा वडियार, हनुमंत विठोबा वडियार, रमेश येळमेली, गणपत येळमेली, बिरप्पा पुजारी, मनोहर पुजारी, मल्लिकार्जुन वडियार, तुकाराम पुजारी, काशीनाथ पुजारी, हिरवीचे सरपंच अप्पाशा शटगार, बसवराज पुजारी, संजय पुजारी, राजशेखर बरगाळे, भीमण्णा बरगाळे, गुरुनाथ कामाठी, सिद्धाप्पा कामाठी आदींसह अनेक कार्यकर्त्यांनी भाजपात प्रवेश केला. अक्कलकोट तालुक्यातील सांगवी येथील मुस्लिम समाजातील अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यावेळी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत करून सर्वांचा सत्कार केला. या प्रसंगी हाजी मलंग मुजावर, आलम मुल्ला, आसिफ शेख, काशिम शेख, इक्बाल पठाण, गौसपाक पठाण, आरिफ शेख, निसार पठाण, साजिद कागदे, सद्दाम कागदे, आसिफ जमादार, सुलतान शेख, सरफराज शेख, मोहसिन शेख, एजाज शेख, खाजू मुल्ला, चांद पठाण, बाबू शेख, अमन मुल्ला, अब्बास मुल्ला, रौफ मुल्ला, सुफियान बिस बिस्कुते, साहिल शेख, मौला चाबुकस्वार, रमजान मुल्ला, शाबीर पठाण आदींनी यावेळी भारतीय जनता पार्टा पार्टीत प्रवेश केला. या प्रसंगी नगरसेवक सद्दाम शेरीकर यांची विशेष उपस्थिती होती. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी RAYAT SANWAAD न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी RAYAT SANWAAD न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.